मला माहिती आहे, जर तुम्ही एका मोठ्या पातेल्यात पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक मोठी वाटी तांदूळ घेतले आणि हे जे तांदूळ आहे ते 3 ते 4 वेळेस स्वच्छ पाण्याने धुतले आणि त्याच्यातलं जे सगळं खराब पाणी आहे ते सगळं स्ट्रेन करून घेतलं आणि एक स्वच्छ पाणी परत ह्या तांदळामध्ये टाकलं आणि 10 मिनिट हे तांदूळ छान भिजायला ठेवून दिले. त्यानंतर पुन्हा या तांदळातलं पाणी सगळं स्ट्रेन करून घेतलं आणि त्यानंतर तुमचा तांदूळ तयार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 किलो तांदूळ आहे, त्याच्यासाठी छोटं फुलपात्रभर मीठ घेतलं आहे आणि हे फुलपात्रभर मीठ छान तांदळात टाकलं आहे आणि हाताच्या मदतीने छान सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा घेतला आहे आणि कंटिन्यू तांदूळ छान खाली वर एकजीव करून घेतले आहे, जेणेकरून जे तांदळात जे मीठ टाकलं आहे किंवा तांदळात जे पाणी आहे ते सगळं तांदूळ छान शोषून घेईल. आणि ही प्रोसेस जवळपास 30 ते 35 मिनिट कंटिन्यू बसून करावी लागते. म्हणजे जे तांदळात जे मिठाने पाणी सोडलं आहे ते सगळं तांदूळ छान शोषून घेईल आणि हा तांदूळ एक एक दाणा मोकळा होतो जेव्हा त्याच्यातलं सगळं पाणी संपतं. तुम्ही बघू शकताय एक एक दाणा आता तांदूळ मोकळा झाला आहे. त्याच्यानंतर छान जर उन्हामध्ये तुम्ही साडी टाकली आणि हे सगळे जे भिजवलेले तांदूळ आहे आपण मिठामध्ये ते साडीवर टाकले आणि छान हलक्या हाताने पसरवून घेतले आणि 4 ते 5 तास उन्हात छान झाकून ठेवले. त्यानंतर तुमचे मस्त असे तांदूळ सुकूनही तयार आहे. हे सगळे तांदूळ छान घोळून घोळून एका पातेल्यात टाकले आहे आणि मस्त स्वच्छ असे तांदूळ तयार आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस केली आहे. त्याच्यासाठी गॅस छान पेटवला आहे, त्याच्यावर कढई ठेवली आहे, कढईला थोडंसं तूप लावलं आहे आणि कढई छान उलटी पण करून घेतली आहे. गॅसला तिला थोडीशी आच दिली आहे. त्याच्यानंतर छान या तापलेल्या कढईमध्ये जे आपण वाळवलेले तांदूळ आहे ते टाकले आहे आणि सुंदर असे तांदूळ घड्याळ लावून 10 मिनिट भाजून घेतले आहे. तांदूळ छान भाजता भाजता तांदळाचा कलरही मस्त चेंज होत आहे. हा कलर छान रेडिश ब्राऊन होत आहे. तोपर्यंत 10 मिनिटही झाले आहे आणि 10 मिनिटानंतर हे तांदूळ एकदम परफेक्ट भाजले गेले आहे. त्यानंतर हे सगळे तांदूळ आपण परातीमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. परातीमध्ये ट्रान्सफर करून घेतले आहे तोवर हे तांदूळही छान थंड होतील. तोवरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. पुढच्या प्रोसेससाठी सगळ्यात प्रथम कढईमध्ये आपण टाकणार आहोत काळी रेती. या रेतीमध्ये 2-4 थेंब तेलही टाकणार आहोत, जेणेकरून जी रेती आहे ती एकमेकांना चिटकणार नाही, मोकळी मोकळी राहील. आणि तुम्ही थोडाफार अंदाज लावू शकता आता आपण काय बनवणार आहेत. छान काड्यांनी मस्त रेती सगळीकडे पसरवून घेतली आहे आणि रेती छान गरम झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस सुरू करणार आहोत. जर रेती छान काडीच्या मदतीने सगळीकडे फिरवून घेतली आहे, त्यानंतर त्याच्या टेस्टसाठी थोडेसे तांदूळ टाकले आहे आणि गोल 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 फिरवून हळूहळू तुम्ही बघू शकताय आता काय बनतंय आणि तुम्हाला अंदाजही आला असेल की आता ही कसली रेसिपी आहे. तर बघा किती छान मुरमुरे बनत आहे. हे फक्त थोडेसे टाकले आहे जेणेकरून आपण टेस्ट करू शकतो की आपली माती तापली आहे का नाही. त्यानंतर छान मूठभर तांदूळ ह्या मातीमध्ये घातले आहे आणि मस्त माझ्या सासूबाईंना याचा खूप एक्सपिरियन्स आहे, त्या खूप लहानपणापासून हे मुरमुरे बनवतात, त्याच्यामुळे त्या याच्यात एकदम प्रोफेशनल आहेत. त्यांनी छान एक एक मूठ टाकून बघा किती सुंदर पांढरा शुभ्र मोती कलरचा आपल्या घरच्या घरी मुरमुरे तयार आहेत. आणि हे मुरमुरे इतके क्रिस्पी लागतात की त्याला खाल्ल्यावर ना बाहेरचे मुरमुरे खायची इच्छाच होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मुरमुऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा सोडा नाही आहे. घरच्या घरी हे मुरमुरे एकदम मस्त आणि परफेक्ट असे बनतात. तुम्ही बघू शकता रेती इतकी छान तापली आहे, त्याच्यात तांदूळ टाकल्या टाकल्या एक आणि एक तांदूळ छान फुगून मुरमुरा बनतोय. अशा सगळ्या पद्धतीने जेवढेही तांदूळ आपण 1 किलो घेतले होते ते मस्त थोडे थोडे टाकून छान भाजून घेतले आहे. आणि जे हे भाजलेले तांदूळ आहेत तेच छान व्यवस्थित जर सगळे त्याची प्रोसेस झाली त्यानंतरच हे मुरमुरे व्यवस्थित बनतात. आणि याच्यासाठी तांदूळही वेगळा वापरला जातो, आपला नॉर्मल तांदूळाचा मुरमुरा होणार नाही, त्यासाठी तांदूळही वेगळा असतो. छान हे सगळे मुरमुरे भाजून घेतले आहे आणि सगळे मुरमुरे छान खाली पेपरवर काढून घेतले आहे. थोडा जरी उशीर झाला तरी हे मुरमुरे लगेच जळून जातात, त्याच्यामुळे ही प्रोसेस खूप किचकट असते आणि खूप पटपट सगळी प्रोसेस करावी लागते. त्यानंतर जे सगळे मुरमुरे आहे त्याच्यात रेतीही आली आहे, त्याच्यामुळे चाळणीत घेऊन मुरमुरे छान चाळून घेतले आहे आणि मस्त स्वच्छ करून घेतले आहे. त्यानंतर हे सगळे मुरमुरे एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर केले आहे. पातेल्यामध्ये सगळे मुरमुरे ट्रान्सफर केल्यानंतर ते थोडेसे थंड होऊन दिले आहे आणि लगेचच एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये टाकले आहे, जेणेकरून ते सादळणार नाही. आणि मस्त 1 किलो तांदळापासून 6 महिने टिकणारे मुरमुरे घरच्या घरी तयार आहेत. ही रेसिपी माझ्या बेंगॉली सासूबाई नेहमी बनवतात, त्यांना बाहेरचे मुरमुरे अजिबातच चालत नाही, त्यामुळे आम्हीही हे घरचे फ्रेश मुरमुरे खातो. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की.